राजसत्ता न्यूज नमस्कार मी सहदेव दादो आपण पाहत आहात राजसत्ता न्यूज शंकर पाटील खेमणाऱ्यांनी गुलाब भोसले यांना सुनावलंय आपण ज्या शाळेत शिकला त्या शाळेचे संस्थापक बाळासाहेब थोरात आहेत आणि आपण विचारता की बाळासाहेब थोरात यांनी चाळीस वर्ष काय केलं असा उपरोधिक टोला शंकरराव पाटील खेमनार यांनी गुलाब भोसले यांचं नाव न घेता त्यांना सुनावलं पठार भागचे ज्येष्ठ नेते तथा संगमनेर बाजार समितीचे सभापती शंकर पाटील यांनी यावेळी महायुतीचे जिल्हा परिषदेचे संभाव्य उमेदवार गुलाब भोसले यांचं नाव न घेता त्यांच्या गावात जाऊन त्यांना चिमटे काढले औचित्य होत ते बिरेवाडी येथील गजानन दूध उत्पादक संस्थेच्या भूमिपूजन कार्यक्रमाचं यावेळी व्यासपीठावरून माजी आमदार बाळासाहेब थोरात हे देखील व्यासपीठावर होते आज माजी आमदार तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी साकूर पठार भागाचा दौरा केला यावेळी त्यांनी बिरेवाडी गावातील गजानन दूध उत्पादक संस्थेच्या इमारतीचं उद्घाटन केलं यावेळी छोटे गाणी सभेचं आयोजन बिरेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं होतं याच सभेतून शंकर पाटील खेमणार यांनी रोधकांच्या चाळीस वर्ष काय केलं म्हणणाऱ्यांना उत्तर दिलं आहे बघूयात आपण शंकर पाटील ठेवणार काय बोलले ते संपूर्ण अनकट बँकेचे व्हाईस चेअरमन आणि प्रभारी चेअरमन आदरणीय माधवराव कानवडे साहेब उपस्थित मंचावरील सर्वच मान्यवर बंदोवानी भेटले आत्ताच या ठिकाणी बऱ्याच वक्त्यांनी साहेबांबद्दल साहेबांनी चाळीस वर्षामध्ये काय काम केलं ते सर्वांनीच या ठिकाणी सांगितलेलं आहे या ठिकाणी आपल्याच गावातील एक महाभाग या ठिकाणी सांगतात की साहेबांनी चाळीस वर्षामध्ये काय केलं साहेबांनी चाळीस वर्षामध्ये जे केलं तू ज्या शाळेत शिकला ती शाळाच साहेबांनी घाल त्यानंतर ज्या कॉलेजमध्ये तू शिक्षण घेतलं ती ते कॉलेज ज्यांनी सह्याद्री संस्थेला मंजूर झालं होतं आणि ते या ठिकाणी उत्कृष्ट काम व्हावं हो। म्हणून रमेश फिरोदिया यांची ट्रस्ट आहे त्या ट्रस्टला विना आठ त्या ठिकाणी दिलं आणि त्यांनी भव्य असं कॉलेज आपल्या सापूरमध्ये उभं केलं त्याच कॉलेजमध्ये आपण शिक्षण घेतलं आणि आपण या ठिकाणी भाषणामध्ये किंवा बैठकीमध्ये बसून सांगतात की थोरात साहेबांनी चाळीस वर्षामध्ये काय काम केलं आपण ज्या ठिकाणी शिक्षण घेतलं त्या अतिशय शिक्षणाचं महत्त्वाचं काम हे निश्चितपणे थोरात साहेबांनी केलं म्हणून तुम्ही आजपर्यंत या ठिकाणापर्यंत आलेला आहात आणि आपल्याला मुळात हा कुणालाही अधिकार नाही की थोरात साहेबांनी चाळीस वर्षामध्ये काय काम केलं दुसरं एक महत्वाचं जे बोलतात की साहेबांनी चाळीस वर्षामध्ये काय काम केलं साहेबांनी आपल्या बेरेवाडीसाठी एक अतिशय महत्वाचं काम सहकार मंत्री भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या गावा दरेवाडीमधल्या ज्या बंद पाईपलाईन पडल्या होत्या त्या बंद पाईपलाईन कारखान्याच्या माध्यमातून आपलं जे तळं आहे त्या तळ्यामध्ये पाणी सोडण्याचं काम सहकार थोरात कारखान्याच्या वतीनं आणि थोरात साहेबांच्या माध्यमातून ते अतिशय मोठं काम या ठिकाणी साहेबांनी केलं आणि तेच पाणी आपल्या स्वतःच्या विहिरीला सुद्धा परकुलेशन होऊन त्या ठिकाणी त्या विहिरी देत त्याच विहिरीचं पाणी आपण आपल्या शेतीला देतो आणि आपणच विचारता की चाळीस वर्षामध्ये साहेबांनी काय काम केलं आपल्याला प्रत्येकाला या असं बोलणाऱ्याला थोडीफार तरी लाज वाटली पाहिजे की आपल्याला तो म्हणण्याचा अधिकार या ठिकाणी निश्चितपणे नाही ज्यावेळेस आपण राजकारण करत असतो त्यावेळेस आपण हा विचार केला पाहिजे के की आपण आपल्यापेक्षा वयानी जे मोठे असतात त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारचे अपशब्द हे या ठिकाणी वापरले नाही पाहिजे जर आपण चुकीचे शब्द वापरले तर निश्चितपणे आम्हाला इथे बोलता येतं परंतु आम्हाला थोरात साहेबांनी ही चुकीची शिकवण या ठिकाणी दिलेली नाही म्हणून मी त्यांना विनंती करतो की आपण बोलताना सुद्धा या ठिकाणी व्यवस्थितपणे थोरात साहेबांबद्दल प्रत्येकाने या ठिकाणी बोललं पाहिजे अशी सुद्धा मी या ठिकाणी जे चुकीचं बोलतात त्यांना या ठिकाणी विनंती करतो आपल्याला सर्वांना माहीत आहे की साहेबांनी ज्यावेळेस ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये आपल्या पठार भागामध्ये शेवटची जी साहेबांच्या पत्रामुळं जवळजवळ चाळीस कोटीची कामं मंजूर झाली आणि त्यातील पाच कामं आपल्या पठार भागातील होते त्यामध्ये साकूर बुरेवाडी रस्ता असं त्यानंतर तासकरवाडी खंडरावाडी रस्ता असेल त्यानंतर शिंदोडी ठाकरवाडी रस्ता असं दरेवाडी ते डिग्रस रस्ता असेल असे आपल्याच पठार भागातील तेवीस कोटीचे पाच कामं आत्ताचे नवीन आमदार आणि त्यांना माहिती देणारे दे आपल्याच परिसरातील लोक यांनी हे पाच रस्ते या ठिकाणी रद्द केले आणि परत विचारतात की चाळीस वर्षामध्ये साहेबांनी काय केलं निश्चितपणे त्यांना आता येऊन एक वर्ष झाले एक वर्षामध्ये पाच लाखाचे दहा लाखाचे कामं त्यांनी मंजूर केले असतील परंतु अजून एक वर्षामध्ये साहेबांनी जसं एका पत्रामध्ये आपल्या पठार भागामध्ये तेवीस कोटीचे रस्ते या ठिकाणी मंजूर केले असं त्यांना आता एक वर्ष निश्चितपणे झालेलं आहे परंतु त्यांनी एक, एक रस्त्याला पाच लाख द्यायचे दुसऱ्या रस्त्याला ला दहा लाख द्यायचे असे कामं या ठिकाणी चालवलेत कसे तुकडे तुकडे करून या ठिकाणी कामं द्यायचे म्हणजे प्रत्येक गावाला त्या ठिकाणी काहीतरी दिलंय हे सांगण्यासाठीच तुम्ही हे कामं करतात परंतु माझी विरोधकांना या ठिकाणी खुलं आव्हान आहे की त्यांनी हे कामं जे पाच कामं आपल्या पठार भागातील रद्द केले त्याचं ते या ठिकाणी निश्चितपणे येऊन सांगितलं पाहिजे की आम्ही या या कारणास्तव हे कामं रद्द केले ते त्यांनी या ठिकाणी पुढची जी त्यांची सभा होईल

दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा करा डॉक्टर शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन doncar.